नरम मुलायम मौसूद पुऱ्या जर ताटात असतील ना, मग श्रीखंड असो नाही तर बटाट्याची भाजी असो अथवा कोणत्याही प्रकारची खीर असो, जेवण तर अगदी दुपटीनेच जाणार. सणासुदीच्या थाळीची शान वाढवणारी ही Puri तर प्रत्येकालाच जमायला हवी. अशा प्रकारची perfect puri कशी बनवायची ते आज आपण शिकणार आहोत. भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा. नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकूया Puri करायला. पुऱ्या टम्म फुगलेल्या तर व्हाव्यातच, पण त्यासोबत त्या कमी तेलकटही असाव्यात. शिवाय त्या खुसखुशीत व्हाव्यात याकरता बरेच जण काय करतात तर गव्हाच्या पिठामध्ये रवा घालतात. पण मी तुम्हाला एक महत्त्वाची टीप देते. पुरीसाठी नेहमी 1 किलोभर दळण आहे ना, ते वेगळं दळून आणायचं. चपातीच्या पिठापेक्षा ते पीठ थोडंसं आपल्याला जाडसर दळून आणायचं. असं केलं ना तर पिठामध्ये रवा न घालता सुद्धा पुऱ्या एकदम खुसखुशीत होतात. शिवाय किती पिठामध्ये किती पुऱ्या होतात हेही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. 2 कप गव्हाचं पीठ आता परातीमध्ये घालायचं आणि त्यासोबतच या पिठामध्ये घालायचं आहे 2 टेबलस्पून बेसनाचं पीठ. टीप नंबर 2 ही आहे की पुऱ्यांना छान सोनेरी कलर यावा याकरता आपण 2 टेबलस्पून इथं बेसन पीठ घातलेलं आहे. टीप नंबर 3 ही आहे की पुऱ्या कमी तेलकट व्हाव्यात याकरता या पिठामध्ये 1 टीस्पून साखर घालायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं. सुरुवातीला आता हे सगळं साहित्य कोरडंच मिक्स करून घ्यायचं. आणि आता सगळं पीठ मिक्स करून घेतल्यानंतर कडकडीत गरम असं 2 टेबलस्पून तेल या पिठावरती घालायचं. हे पीठ आपण आता चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल खूप कडकडीत गरम आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. अशा प्रकारे कडकडीत गरम तेल जर या पुरीच्या पिठावर घातलं ना तर पुऱ्या एकदम खुसखुशीत होतात. तेल थोडंसं कोमट झालं की आता आपण हाताने हे सगळं तेल या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण पिठाला तेल चोळून घेतलं ना तर पुऱ्या अगदी मस्त होतात. आता 1 कप घेतला होता आपण 250 मिलीचा, त्याने हे पीठ मोजले तर एका कपाला 1 टेबलस्पून तेल हे प्रमाण लक्षात राहू द्या. जरी तुम्ही जास्त बनवल्या पुऱ्या तरीसुद्धा तुम्हाला हे प्रमाण घेणं सोपं पडेल. सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित असं मी चोळून घेतलेलं आहे. पीठ मुठीमध्ये घ्यायचं आणि त्याचा असा मुटका होतोय का ते बघायचं. जर झाला तर समजायचं की आपलं तेलाचं प्रमाण योग्य झालेलं आहे. Puri छान मुलायम होण्यासाठी चौथी टीप ही आहे की आपण पुरीसाठी कणिक मळताना हाताला सुसवेल एवढ्या कोमट पाण्याने कणिक मळायची आहे. लक्षात ठेवा, पुरीची कणिक कधीही थंड पाण्याने मळायची नाही आणि आपली चपातीची जी कणिक असते ना त्या कणकेपेक्षा आपल्याला पुरीची कणिक ही घट्टसर मळायची आहे. तर इथं पाणी किती लागतंय ते सुद्धा मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. हातावर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घ्यायचं, पीठ ओलं करून घ्यायचं आणि घट्टसर कणिक मळायची आहे. थोडं थोडं पाणी घालून इथं घट्टसर असा कणकेचा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. आपण 2 कप पिठासाठी 1 कप पाणी घेतलं होतं आणि त्यापैकी फक्त अर्धा कप पाणी आपल्याला लागलेलं आहे. तर अर्धा कप पाणी वापरून अशा प्रकारे घट्टसर कणिक मळायची आणि इथून पुढे काय करायचं आहे, हात फक्त ओला करायचा आहे पाण्याने आणि 3 ते 4 मिनिट जोर लावून अशा प्रकारे ही कणिक मळून घ्यायची. अशा प्रकारे कणिक मळली ना तर पुऱ्या एकदम मस्त होतात.
पाण्याने हात फक्त ओलसर करून पुन्हा 3 ते 4 मिनिट कणिक मळून घेतली आणि आता याचं टेक्स्चर बघा तुम्ही, अगदी घट्टसर कणिक आपण इथं मळलेली आहे. कणिक जर चपातीच्या कणकेसारखी लूज मळली ना तर पुऱ्या खूप जास्त फुगत नाहीत आणि जरी त्या फुगल्या तरीसुद्धा त्या खूप तेलकट होतात. तर असं होऊ नये याकरता घट्टसर मळायची आहे ही कणिक. आणि आता 10 मिनिटांकरता या कणकेला आपण रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथं एक हंडी घेतली मी, त्याच्यामध्ये ही कणिक घालते. वरून किंचित पाण्याचा हात लावायचा, म्हणजे हे वरचा जो लेअर आहे तो कडक होणार नाही. आणि जर समजा तुम्ही उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे कणिक रेस्ट करण्यासाठी ठेवणार असाल तर याच्यावरती एखादा कॉटनचा ओलसर कपडा घालायचा, म्हणजे कणिक अजिबात वाळणार नाही. तर 10 मिनिटांकरता असंच ठेवून द्यायचं. कणिक रेस्ट झाल्यानंतर आता पुन्हा या भांड्यातून काढायची आणि पाण्याचा हातसुद्धा आता ओला करायचा नाही, तर आहे तसंच या कणकेला फक्त 2 मिनिटांकरता आपण मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की आता याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत पुऱ्या बनवण्याकरता. पण त्यापूर्वी मंद आचेवरती तेल गरम करायला ठेवूया, म्हणजे पुऱ्या बनवून होईपर्यंत तेल छान गरम होईल. दोन प्रकारे तुम्ही या पुऱ्या बनवू शकता. एक म्हणजे चपाती जाडसर लाटायची आणि वाटीने किंवा ग्लासने Puri काढायची आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये याच्या वेगवेगळ्या गोळ्या बनवायच्या आणि पुऱ्या बनवायच्या. तर इथं मी एक लांबट गोळी करून घेतलेली आहे आणि आता याच्या मी वेगवेगळ्या गोळ्या बनवणार आहे. मग आपण अशाच प्रकारे ह्या पुऱ्या बनवायच्या आहेत. चॉईस तुमची आहे, तुम्ही पहिल्या पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे सुद्धा पुऱ्या करू शकता आणि अशा सुद्धा करू शकता. खरं सांगू का, दोन्ही पद्धतीमध्ये अगदी सेम वेळ लागतो, कोणत्याही पद्धतीमध्ये जास्त वेळ लागत नाही. तर आता मी इथं गोळ्या बनवल्यात, तर ती गोळी अशा प्रकारे हातांच्या तळव्यामध्ये दाबायची आणि आता याची आपण Puri लाटू शकतो. गोळ्या अशा प्रकारे बनवायच्या. गोळ्या अशा प्रकारे बनवून झाल्या ना, एखाद्या स्टीलच्या डब्यात किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायच्या, म्हणजे त्या सुकणार नाहीत. पोळपाटाला एक थेंबर तेल लावायचं फक्त, पिठाची गरज नाहीये. आणि Puri लाटायची तर सगळीकडून एकसारखी लाटायची, शिवाय दोन्ही बाजूंनी Puri लाटायची आहे, एकाच बाजूनी लाटायची नाहीये. आणि याची जाडी वगैरे आहे ना ती खूप जास्त ठेवायची नाही किंवा खूप जास्त पातळही करायची नाही. Puri जर खूप जास्त पातळ लाटली ना तर मग काय होतं, तर ती Puri तेलामध्ये फुगत नाही आणि कडक होते. याची जाडी तुम्ही बघू शकता आता. आणि आता या पुऱ्या लाटून झाल्यानंतर काय करायचे, तर एखाद्या कोरड्या कॉटनच्या कपड्यावरती या पुऱ्या ठेवायच्या आहेत. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये या पुऱ्या करत असाल तर ओला कपडा करून घ्यायचा, तो निथळून घ्यायचा व्यवस्थित आणि त्यानंतर त्याच्यावर पुऱ्या ठेवायच्या. तर मी इथं कॉटनच्या एका रुमालावरती अशा प्रकारे पुऱ्या ठेवलेल्या आहेत. आता आपण बघूया, तेलसुद्धा छान गरम झालं असेल तर Puri तळणार आहोत आपण. तेलामध्ये पिठाची छोटीशी गोळी टाकायची आणि चेक करायचं. न करपता ही गोळी जर पटकन वर आली तर समजायचं की हे तेल अगदी योग्य प्रमाणात गरम झालेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, तेल अगदी योग्य प्रमाणात गरम झाले. जर ही गोळी करपली तर काही वेळासाठी गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपण पुऱ्या तळण्यासाठी पुन्हा गॅस चालू करून पुऱ्या तळायच्या आहेत.
तर गरम तेलामध्ये सुरुवातीला एकच पुरी मी घालते. तेल मी कमी घेतले कारण पुऱ्यासुद्धा थोड्या कमीच करणार आहे. तर पुरी तेलामध्ये घातल्यानंतर कडेने झाऱ्याने अशी थोडीशी दाबली की बघू शकता तुम्ही अगदी काही सेकंदामध्ये पुरी अगदी मस्त टम्म फुगलेली आहे आणि तेल चांगलं गरम असेल तर काही वेळातच पुरी तळूनसुद्धा होते. तुम्ही जर जास्त प्रमाणात पुऱ्या करणार असाल तर तेलाचं प्रमाण कढईमध्ये अगोदरच वाढवा आणि मग पुऱ्यासुद्धा त्याच्यामध्ये 2 ते 3 एका वेळी तळून घ्या. तर अशाच प्रकारे मी आता सगळ्या पुऱ्या तळून घेते.
तुम्हाला.
सगळ्या पुऱ्या मी इथं बनवून घेतल्यात आणि एकूण एक पुरी अगदी टम्म फुगलेली आहे. मौसूद खुसखुशीत अशा आपल्या या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. कशाच्याही भाजीसोबत म्हणजेच बटाटा भाजी असेल, श्रीखंड असेल, खीर असेल, सगळ्यासोबत छान लागतात. आणि आपण घेतलेल्या साहित्यामध्ये 22 पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.